राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. महाराष्ट्राच्या लेकींना न्याय, महाराष्ट्राच्या लेकींना न्याय. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. देश की बेटी करे पुकार, इज्जत बचाओ, इज्जत बचाओ. देश की बेटी करे पुकार, इज्जत बचाओ, इज्जत बचाओ. आमच्या महिला प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रोहिणीताई खडसे यांच्या आदेशाने राज्यभर आंदोलन होत आहेत. आपण बघाल, राज्यात आणि देशामध्ये महिला असुरक्षिततेचं प्रमाण वाढत आहे. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचं प्रमाण सुद्धा वाढत आहे. नुकतीच झालेली अक्षता भोईर, ही अक्षता म्हात्रे याची जी घटना आहे ती ताजी असतानाच उरणमध्ये सुद्धा आमची यशस्वी शिंदे हिच्यावर सुद्धा अ, मोठ्या प्रमाणामध्ये खून करून आमच्या उरणच्या वेशीवर तिला टाकली गेली. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण बघाल की नाव्यामध्ये पण परवा एक घटना झाली आणि तिच्या डोक्यामध्ये रॉड टाकला आणि ती सुद्धा मुलगी हॉस्पिटलला ऍडमिट आहे. दरोड्यांचं प्रमाण वाढलंय, महिला अत्याचाराचं प्रमाण वाढलंय आणि आपण बघाल तर कुठलीही महिला सुरक्षित नाही आहे. महिलांना असुरक्षिततेची भावना राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढायला लागलेली आहे. आपण बघाल, राज्यकर्त्यांना याच्याकडे लक्ष देण्याची अजिबात गरज वाटत नाही आणि जर महिला अत्याचाराचं प्रमाण वाढताना ते नाकर्ते आहेत, त्यांना या महिला सुरक्षित ठेवू शकत नाहीत, म्हणूनच कुठेतरी या सगळ्या प्रकरणाला जातीयवादाचा रंग दिला जातो. उरणला आमची यशस्वी शिंदे जी मुलगी होती तिच्यावर तिचा खून केला. आपण बघाल तर एवढ्या वाईट पद्धतीचे असं खून झाला की उरणमध्ये अशी घटना आजपर्यंत कधी घडली नव्हती आणि उरणच्या संस्कृतीला कालिमा घटना करणारी घटना घडली, परंतु तो मुस्लिम समाजाचा होता. पण मी असं म्हणेन, मग आमच्या त्या ठिकाणी अक्षता म्हात्रेवर जेव्हा असा प्रकार घडला तेव्हा पुजाऱ्यांनी तिच्यावर बलात्कार केला होता. मग आपण आम्ही असं त्याला जातीयवादाचा रंग देऊ का? नाही द्यायचा आहे. कारण राज्य आणि आपण सगळे समाज म्हणून एकतेच्या भावनेने राज्यामध्ये एकत्रपणाने राहिलो पाहिजे. कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा मुलगा अत्याचार करतो असं नाही आहे, पण पुरुषांची मानसिकता बदलण्याची गरज आहे. पुरुषांनी महिलेकडे आत्मसन्मानाने बघण्याची गरज आहे. महिला ही उपभोगाची वस्तू नाही आहे असं समाज प्रबोधन करण्याची गरज आहे आणि कायदे सुद्धा कडक करण्याची गरज आहे. आणि आपण बघाल, युवक व्यसनाधीन होत चाललेला आहे. अंमली पदार्थाचं सेवन जास्त प्रमाणामध्ये त्याचा जे विक्री आहे ती होत आहे आणि अशा प्रकारे अशा कुठल्या तरी गोष्टींना आळा घालण्याची गरज आहे. एकीकडे त्यांच्या नोकऱ्या गेल्या, ते व्यसनाधीन झालेत आणि या कुठेतरी या अशा भावनेने महिला असुरक्षित झालेल्या आपण बघत आहात राज्यामध्ये. आणि असंच जर घडत राहिलं तर राज्य हे वेगळ्या दिशेला वाटचाल केल्याशिवाय राहणार नाही. हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. म्हणूनच हे राज्याचे राज्यकर्ते जे आहेत यांना महिलांकडे लक्ष देण्याची गरज आहे. हे फक्त राजकारण करत आहेत आणि धर्माधर्मात, जाती जातीमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न कुठेतरी होतोय, हा थांबला पाहिजे. यासाठी आज आम्ही खारघर सतीश पाटील साहेब आणि आमच्या राजश्री ताई यांच्या दोघांच्या माध्यमातून या ठिकाणी रस्त्यावर येऊन खारघर येथे नवरंग चौकामध्ये आंदोलन करत आहे. अशीच आंदोलनं राज्यभरामध्ये होत आहेत आणि हे जर थांबलं नाही तर आम्ही मंत्रालयावर आम्ही सगळ्याच महिला भगिनी राज्यभरातून धडक मोर्चा घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही, एवढं या निमित्ताने आम्ही सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आपण पाहिले असेल या वर्षभर या महाराष्ट्रामध्ये महिलांवर, मुलींवर जो अत्याचार चालू आहे आणि त्या अत्याचाराला धरून आमच्या महिला अध्यक्ष रोहिणीताई खडसे आणि या आमच्या नवीन मुंबई पनवेलच्या निरीक्षक महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस भावनाताई आणि आपल्या आमच्या राजश्रीताई यांच्या मार्फत या महिला उत्स्फूर्त अशा आलेल्या आहेत. जागोजागी महिलांचे थवेचे थवे आहेत, सगळे भयभीत झालेले आहेत, पूर्ण महाराष्ट्रभर भयभीत झाले. आणि नेमकाच एक महिना झाला आपली नवीन मुंबई, पनवेल, उरण या एरियातील सगळ्या महिला घाबरून आहेत, बाहेर जायला मागत नाहीत. प्रत्येक जण शाळेत असू दे, कॉलेज असू दे, असुरक्षिततेची भावना आपल्या या महाराष्ट्रात पैदा झालेली आहे. या राजकारण्यांना काहीच नाही पडलेलं. राजकारणी नुसते बेटी बचाव हे धोरण सोडून त्यांचं दुसरं स्कीम आणणं चालू आहे आणि हे लोकांची दिशभर दिशाभूल करण्याच्या प्रयत्नात आहेत. परंतु आता काही दिवसात तुम्हाला कळेल, दोन चार महिन्यात यांना दिवस जे आलेत खालचे दाखवायचे ते पूर्णपणे सगळे दाखवणार आहेत. आणि जो महिला अत्याचाराचा जो प्रकार चालू आहे, अक्षता म्हात्रेचा झाला, पुन्हा जयश्री शिंदेचा झाला, या सगळ्याचा आम्ही या महिला सगळ्या निषेध करत आहोत.
या महिन्यामध्ये चार ठिकाणी अशा घटना घडल्या. एक कोपरखैरण्यामध्ये घडली, उरणमध्ये घडली, शिळफाट्यामध्ये घडली.
पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये घडली. जर वारंवार अशा घटना घडत राहिल्या तर महिलांना घरातून बाहेर पडण्याची खूप मोठी भीती वाटते. मग अशा वेळेला राजकारण करतात लोक. बहीण माझी लाडकी ही योजना काढून महिलांना पंधराशे रुपये खात्यात देऊन जर महिलांच्या वरती असा अत्याचार होत असेल आणि त्या अत्याचाराला ते फक्त बघतच राहत असतील तर बहीण सुरक्षित ठेवा आणि नंतर बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये पाठवा. ह्या अशा घटना आमच्या जवळपास घडत असल्यामुळे आमच्या शहरामध्ये सुद्धा भयभीतचं वातावरण झालेलं आहे आणि म्हणून आमच्या शहरातल्या सर्व महिला संघटना, आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्या, मित्र पक्षाच्या सर्व कार्यकर्त्या एकत्रित येऊन आम्ही अशा लोकांचा निषेध करत आहोत. आमचं म्हणणं एकच आहे की जेव्हा अशी घटना घडते तेव्हा तातडीनं अशा नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी. मग याला कोठडीत टाकले, मग आता का त्यांनी त्यांनी शिक्षा सुनावली नाही? उदाहरणार्थ घेतलं तर कोपर्डीचा नराधम असाच फिरतोय, श्रद्धाला अजूनही न्याय मिळाले नाही. अशा कित्येक महिला, कित्येक तरुणी तरुणींचा जीवाशी खेळ होतोय. तर कायदा सुव्यवस्थेवरती विश्वास उडत चाललेला आहे. म्हणून आता तर अशा घटना घडतील त्यावेळेला जागेवर फाशीची शिक्षा द्यावी अशी आम्ही राज्य सरकारकडे, केंद्र सरकारकडे मागणी करत आहोत.
नमस्कार, मी तेजस्वी जगदीश गरग, खारघर शहर महिला अध्यक्ष, शेतकरी कामगार पक्षातर्फे आज इथे बोलत आहे. हा जो आज आंदोलन आम्ही छेडलेला आहे ते यशस्वी शिंदे हिच्यासाठी छेडलेला आहे, कारण जे नराधमाने एवढ्या क्रूरतेने त्या मुलीला मारलेला आहे, त्या नराधमाला शिक्षा झाल्याशिवाय, फाशी झाल्याशिवाय ही आंदोलन थांबणार नाहीये. त्याच्यामुळे सरकारने लवकरात लवकर याच्यावर कारवाई करून त्याला सात दिवसाची जी कोठडी दिलेली आहे ती कोठडी न ठेवता त्याला फास्ट ट्रॅकवर घेऊन त्याचा निर्णय हा निकाल लावण्यात आला पाहिजे. आम्हाला पंधराशे रुपयाचं जे आमिष दाखवलं गेलेलं आहे महिलांना, त्या आमिषाची आम्हाला गरज आहे, आम्हाला सुरक्षिततेची गरज आहे. त्या सरकारने या सुरक्षेची आम्हाला जोपर्यंत हमी देत नाही तोपर्यंत गृहराज्यमंत्र्यांनी याच्यावर काही स्टेटमेंट अजूनपर्यंत दिलेलं नाहीये. त्यांचा राजीनामा अपेक्षित आहे. सीएम साहेब आपले एकनाथ शिंदे त्यांची अजून या घटनेवर काही स्टेटमेंट आलेली नाहीये. म्हणजे ते हे जे सरकार आताचे जे सरकार आहे ते अतिशय म्हणजे अतिशय बेपर्वा बेपर्वा असं सरकार दिसत आहे. त्याच्यामुळे असं मला वाटतं की याच्यावर जर ऍक्शन घेतली जात नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही याच्यावर काहीतरी ऍक्शन घ्यायला तयार आहोत.
काय चाललंय आपल्या महाराष्ट्रात? इथे लाडकी बहीण म्हणून योजना राबवतात. काय चाललंय मुख्यमंत्री साहेब, या महाराष्ट्रात काय चाललंय? इथे आया बहिणींवर अन्याय होतोय, मुली बायका सुरक्षित नाहीयेत, इथं महिला सुरक्षित नाहीयेत. हा अन्याय आहे, बायक स्त्रियांवरला अन्याय आहे. आणि हा महाराष्ट्र शिवा शिवाजी महाराजांचा आहे, जिजाऊंचा आहे. काय चाललंय जिजाऊंच्या राज्यामध्ये? अन्यायाला वाचा फोडलीच पाहिजे आणि महिलांवर होणारे अन्याय बंद झाले पाहिजे. या मुलींना न्याय मिळालाच पाहिजे, ज्यांच्यावर फार वाईट कृत्य करून त्यांचा निर्घृण खून केला, हत्या केली.